श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी, प्रत्येकाला असं वाटतं की आपलं जीवन सुखीच असावं. मग सुखी राहण्यासाठी काय करावं? तर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मला काही उपाय मिळालेले आहेत, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सुखी राहण्यासाठी हे सर्वांनी करावे. मुख्य दरवाजा जेवढा शुभवित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभ चिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा आणि दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावू नये. तसेच कोणताही अडथळा ठेवू नये, कारण दरवाजासमोर कोणताही अडथळा असायलाच पाहिजे नाही. आता नंबर 2, स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. 2 रंगाची रांगोळी नक्कीच काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाची सुरुवात करावी. आता सकाळ संध्याकाळ उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा लावू शकता. नंबर 3, स्त्रियांनी सोवळं ओवळं पाळावं, स्वयंपाक मनापासून करावा, सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे आणि किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीच्या पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच कधीही ठेवू नये. नंबर 4, पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेश मूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आपले आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे 2 फोटो किंवा मूर्त्या असू नये. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि डाव्या बाजूस व 2 अगरबत्ती आणि उजव्या बाजूस लावाव्यात. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी. नंबर 6, घरामध्ये देवघर सोडून इतर देवांचे फोटो किंवा मूर्त्या कधीही ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व आणि ईशान्य उत्तर दिशेतच असावे. नंबर 7, पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलं झाडं लावावी आणि सुकलेलं झाड कधीही ठेवू नये.
पूर्व, उत्तर आणि ईशान्येला तुळस लावून तिची दररोज दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करून करावे, हे हमेशा लक्षात ठेवावे. नंबर 8, घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावणे. बाहेरून आल्या आल्या लगेचच चपला घरात घेऊन येऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चप्पल आत घ्याव्यात. नंबर 10, घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये आणि नवरा बायकोंनी भांडू नये. मुलाबद्दल आपण चांगलाच विचार करावा. नंबर 11, घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या न वापरात आलेल्या वस्तू, फाटलेले कपडे, जुने कपडे, भंगार, रद्दी इत्यादी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून कधीही वापरू नये आणि बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी आणि किंवा दुरुस्त करावी. कोणताही विजेचं बटन बंद अथवा खराब असू नये ह्याची काळजी घ्यावी. नंबर 12, सकाळ संध्याकाळ घरात श्लोकाचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखू नये आणि आईवडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आपण आशीर्वादच घ्यावा. बदुआ आणि त्यांचं मन दुखेल असं कधीही नाही वागावे. नंबर 13, छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचतच करावी. नंबर 14, कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणकडे पाठ करूनच बसावे. नंबर 15, मरण पावलेल्या व्यक्तीचे फोटो घरात लावू नये आणि लावूनसुद्धा ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून ते फोटो लावावे. नंबर 16, वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी आणि कुलदेवताच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये, सरळ आपल्या घरी यावे. नंबर 17, एकदा वास्तुशांती व वर्ष आणि 2 वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा न विसरता घालावी. नंबर 18, ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये.
एकलकोंडा वाढेल आणि शुभ कार्यही करू नये. नंबर 19, शुभ कार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालावे. थोरांचे आशीर्वाद घेणे हे खूप शुभ आहे. नंबर 20, कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन हमेशा करावे. नंबर 21, घरात हसत खेळत वातावरण ठेवावे आणि सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व आणि उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांबरोबर मनमोकळेपणाने राहावे. नंबर 22, व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्यानेच घेणे. भावूक होऊन कधीही व्यवहाराचे निर्णय घेऊ नये. नंबर 23, गोळ्या औषधांना आग्नेय कोपऱ्यात बॉक्समध्ये न दिसतील अशा ठेवाव्या. नंबर 24, कोणत्याही प्रकारे घरात पाणी टिपकता कामा नये, त्याची खबरदारी घ्यावी. नंबर 25, दक्षिण किंवा पूर्वेला डोके करून आपण झोपावे. नंबर 26, निर्माल्य घरात जास्तीत जास्त 7 दिवसच ठेवावे. 7 दिवसाच्या जास्त आपल्या घरामध्ये निर्माल्य ठेवू नये. नंबर 27, फिश टँक किंवा कारंजे ईशान्य किंवा उत्तरेलाच ठेवावे, कुठल्याही दिशेला ठेवू नये. श्री स्वामी समर्थ मंडळी, सुखी राहण्यासाठी हे सर्वांनी 27 उपाय केले तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही हमेशा सुखी राहा. श्री स्वामी समर्थ.